महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
धानोरा भोगाव येथे बैलपोळा अतिशय आनंदात साजरा. शेतकरी राजाचा सर्वात आवडता सण म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा सण आला की शेतकरी राजा अगोदरच एका महिन्यापासून या सणाच्या तयारीला लागतो. बैलपोळ्यासाठी गावातील शेतकरी राजांनी बैलाला सजवण्यासाठी लागणारी जी साहित्य, बैलाच्या शिंगाला रंगरंगोटी, बांधण्यासाठी गोंडा, गळ्यात घागरमाळ, पाठीवर टाकण्यासाठी झूल अशा वेगवेगळ्या साजने बैलांना सजवून गावातल्या मारुती मंदिराला 5 वेढे घालून बैलपोळा हा सण मोठ्या आनंदात बँडबाजा वाजवून बैलपोळा सण धानोरा येथे साजरा केला. वर्षातून एकदा येणारा बैलपोळा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण म्हणून या सणाकडे बघितले जाते. एका दाण्याचे हजार दाणे करण्यासाठी वर्षभर खांद्यावर जू घेऊन मेहनत करणारा बैलराजा त्याला पोळ्याच्या आदल्या दिवशी शेतकरी राजा अवतान देतो. आज अवतान घ्या आणि उद्या जेवायला या. पोळ्याच्या दिवशी बैलाला सजवून घरची पुरणपोळी चारून त्याला जेवण दिलं जातं. अशाच प्रकारे धानोरा या गावामध्ये अत्यंत आनंदाने उत्साहात बैलपोळा साजरा करण्यात आला. गावातील हजारो बैलांना सजवून मारुती मंदिराला बँड बाजाच्या गजरामध्ये 5 वेढे घालून बैलपोळा सण साजरा करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.